ए काठी काढ ग पोरं बाई मागासारखा पाटलबाई मागासारखा.
विदू इकडे इकडे आल्यात आल्यात. इकडे इकडं इकडं जावा, इकडं जावा. अरे आता इथं थांबायचं आहे, इथं थांबायचं आहे इथं. अरे इथं थांबायचं आहे म्हणते तर. दक्ष अंगणवाडीचे वनभोजन. अरे अरे पडलं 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 पडलं. टोपी घालून. हे उठा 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 उठा. हे मारायचं नाही एकमेकाला. दिदू इकडे इकडे. मशीन आलंय, मशीन आलंय तिकडं.
खायला काहीच नाही झाडाला. अरे झाडाला काय आहे का नाही?
का हाय आंबा आहेत बा, आंब. ते बारकं बारकं आंबा उठल्या ते बघ. हे बारका आंबा आहेत बघा. कुणा कोणाला पाहिजे?
मला मला
हा हा काय करायला आला सर तुम्ही? काय करायला आला सा? वनभोजन रे, वनभोजन आहे तुमचं सर्वांचं. बर बर, चला तिकडे, चला चला तिकडे. हा या येत नाही, या येत नाही. जा जावा, मी नंतर नाही येतो, जावा त्या कोपऱ्यात यायचं. चला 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 चला.
ए चालू करा. पळा. ए काठी काढ ग पोरं बाई मागासारखा पाटलबाई मागासारखा. अरे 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 घ्या घ्या घ्या. लय मुलं झाली ग, मुलं लय झाली. ए ते पण उभा राहिले बघ. मुल्या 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 इकडे.